आपल्याला.
पप्पा
हा, हे बघा मित्रांनो, आम्ही चाललोय लिंबू तोडायला. बघा आमचा लिंबूने झाड किती लिंबू लागलेले बघा, तुम्हाला दाखवतो मी. हा,
ओ पप्पा
काय तोडायचं आहे?
पप्पा
काय? हा, मोठ्याने सांग, तेव्हा तोडन मी. काय काय ते लिंबू? कुठे छोट
इकडे
आणि मोठा कुठे आहे?
इकडे मोठे
मोठा आहे. पिवळा आहे का? पिवळा बघ बरं.
नाही नाही.
नाही आहे? मग आता सरबत कसं व्हायचं आपलं? लिंबू सरबत कसं व्हायचं? हम्म कुठे?
ये ये मध्ये
नाही ना, त्याच्यात रस नाही ना. ते छोटे छोटे ना अजून.
हाय ना. ते इकडं ये तो ते हे मोठे.
पिवळा आहे बघ बरं, पिवळा. हा, छोटे मोठे, त्यात रस नाही ना.
हम्म हम्म हाय ना.
रस नाही ना त्याच्यात. कुठे दाखव बरं.
ए त्याला त्याला ना.
त्याला थोडं तोड्यावर काढू का?
हा हा.
बरं बरं ठीक
नाही तू नाही, मी गाडी
आहे. लिंबू लिंबू तोडायला काठी आणा लवकर, लवकर आणा काठी.
चलो.
कुठे आहे? पटकन आणा.
मी गाडी चालते. हो अंग
बुवा कर दाद्या, बुवा कर पण.
ब
वा, अरे काय साडी, अरे साडी मुस्कट तोड तू कर. पडला का रे लिंबू?
नाही, हे बघा एवढे पडले. अरे बाबा पडलं,
किती पडे? वाव, दाखव दाखव हातात दाखव.
पडलं, या अचानक पडलो.
हा दादा दाखव, तुझ्या हातात दाखव. लिंबू कुठे? कुठे? तो एक तो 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 घे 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 लवकर लवकर घे.
ते ये बघा इकडे बोर बोर हे कसं बोर आहे, बोर.
ते पकड सडत वर. हम्म आता काय करायचं आपल्याला?
आपली प्लेट
लिमलेट करायचं ना?
नाही
मग
तूच घेतो का?
कोणा कर लिंबू पाणी कोणा करायचं?
हे बघा ती दीदी बघा कशी करते.
तुला करायचं?
केलं
ते बघा मित्रांनो, असा लिंबू आहे बघा. आम्ही करू लिंबू सरबत. बघा रस
यो मानव
मानव मानव कसा आहे रस सांग व्हिडिओ मध्ये सांग कसा आहे, तिकडे बघून सांग.
आंबट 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 तिने
तीन आहे, आंबट आहे, साखर टाकू आपण त्याच्यात. किती टाकायचे लिंबू? किती टाकायचे? तीन. लय आंबट होईल ना. हे पण टाकू. कोणाला प्यायचं? तुला प्यायचंय का लिंबू सरबत?
हा नाही मी हाव तुमच्या पुलता आणि दादू पुलत.
पिणार आहे? नाही मग दादू पुरतच करायचं का? हा कापू का?
कोणता?
नको, जास्त होईल. एकच बसा.
<laughs>
पूर्ण
नंतर घेऊ एवढा वेळ होऊन. बा.
किती साखर पडली बघ का, बघ का.
एक मागा भरून.
जे पाणी कॉल प्यायचं का? पाणी पाणी म्हणून पाणी.
करू का बंद?
हा, चल सांग कसं आंबट झालं? छान कसं झालं? एकदा छान सांग कसं झालं? ए, लिंबू सरबत कसं झालं सांग. ए बी ए, तुला म्हणलं तर चहा गाळणी आण, चहा गाळणी आण सध्या आहे का तुला? बी ए हात न घालतात.